शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे वार मंगळवार. मंगळवारचा आज आपण लोहा बैल बाजारात आलेलो. मित्रांनो, पाहू शकता, आज तारीख आहे मित्रांनो 19/12/2023, वार मंगळवारचा लोह्याचा बाजार असतो. मित्रांनो, पूर्णतः जाती जाती तिथं लालकंधार गोडी राहतात. मित्रांनो, लालकंधार म्हणजे पिवळ्या कलरमध्ये कोणी म्हणतं त्या कलरमध्ये पूर्णतः राहतात. मित्रांनो, खात्रीशीर बैल भेटतात. मित्रांनो, पाहू शकता, जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ गरजू शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
हो.
काय सांगायला यायचे, काय सांगायला किंमत?
21.
21 सांगायला. दाती कशी आहेत?
4 4.
4 4 सांगायला सर यायचे 1.15. दाती आलेले आहेत काही? हां हां,
दोन्हीचे दोन्हीचे 90.
90,000 सांगायले. दाती कशी आहेत?
4 4.
4 4 दोन्ही सांगायला यायचे.
त्याचे 75.
75 सांगायला. किमतीला काय सांगायला यायचे?
85.
85 सांगायला का? तुम्ही पोलीसवाडीचे आहेत का? काय सांगायला यायचे?
82.
82 सांगायले का? आदत आहेत का?
आदर.
त्याचे 41.
41 सांगायले का? दाती कसे तो?
2 2.
2 2. कामाचे पूर्ण आहेत?
त्याची 1 10.
एकदा सांगे. दाती कसे तो?
जाती 6 6.
6 6 आहेत. कामाचे मारण्याचे पूर्ण रंग खाते.
पूर्ण पूर्ण हो, आपलं 41 सांगितलं.
हे बी आपलेच आहे. यायचे काय सांगायले? 41. दाताला सांगायला 2 लाख.
2 लाख.
दाताला काय सांगायला यायचे?
हो.
काय सांगायला किंमत?
21.
21 सांगायला. दाती कशी आहेत?
4 4.
4 4. मित्रांनो, बघू शकता, 4 4 दाताला किमतीला 21 सांगायले. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. आज लोह्या बाजारात आलेलो. एकदम लाल कंधारचे पूर्णतः बैल राहतात लोहा बाजारात मित्रांनो. एकदम भारी, पूर्णतः कामाची मारण्याची खात्री. गाव कोणतं आहे हो तुमचं?
असनेरवाडी.
मसनारवाडी. कामाची किंमती पूर्ण लावली.
लावले.
बरं, तर मित्रांनो बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो लोहे बाजारात आहे.
कामाची गॅरंटी.
बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटी, पिवळ्या कलरमध्ये. किमतीला 21 सांगायलेत. व्यवहारात आला काही कमी म्हणून. तुमचा नाव नंबर हो?
हां.
नाव नंबर तुमचा?
80 80 97 32 36.
80 80 97 32 36. नाव तुमचं?
लिंबाजी.
लिंबाजी. तर मित्रांनो, मालकाचा नाव नंबर दिला. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. घ्यायचं असेल तर नक्की कॉल करा मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे गोरे बघू द्या. 4 4 दाताला किमतीला 21 सांगायलेत. व्यवहारात आल्या कमी रे म्हणून. हे तुमचं आहे का? याची काय सांगायली?
याचे 35.
35. सिंगल एकच आहे.
एकच आहे.
दाताला आलेला का?
हां, दाता जुटलेलं आहे.
दाताला कसं आहे? जुटलेला आहे का? बरं. गाव कोणतं तुमचं?
तुप.
तुफा का? बरं बरं. काय कामाला पूर्ण चाललेला आहे कामाचे?
हां, कामाला कोणत्याही चालते.
बरं बरं. तुमचा नाव नंबर?
नाव लक्ष्मण कदम.
हां,
मोबाईल नंबर 9309714132.
ठीक आहे. व्यवहारात आलं होईल कमी रमी.
हां.
व्यवहारात आलं होईल कमी रमी.
हो हो.
ठीक. तर मित्रांनो बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे वासरं बैल या बाजारात येत मित्रांनो. घ्यायचं असेल तर नक्की बाजाराला भेट द्या मित्रांनो. सांगायला सर यायचे
1.15.
1.15. दाती आलेले आहेत काही?
हो.
कामाचे पूर्ण आहेत, मारण्याची कामाची पूर्ण खात्री.
हो.
गाव आपलं कोणतं साळा?
साया.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो दाताला आलेले आहेत, मोठ्या मापाचे बैल आहेत. किमतीला एकदा सांगायला आहेत, मारण्याची कामाची पूर्ण खात्री म्हणजे बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. गाव साळा मित्रांनो. कोणतं साळा आहे तो?
सुनेगाव साहेब.
सुनेगाव साळा. इथले कुत्रे सुनेगाव साळा. तुमचा नाव नंबर?
नाव मुंजाजी ढगे.
Munjaji Dhage. Mobile number
काय करता?
यूट्यूबला टाकता.
यूट्यूबला 9373 392196.
हां, 9373 392196. ठीक आहे. तर मित्रांनो मालकाचा नंबर दिला आहे, घ्यायचा असेल तर नक्की कॉल करा. चांगले बैल आहेत मित्रांनो. गाव सुनेगाव सायळा, कुत्र्याचं सुनेगाव मित्रांनो, लोह्यापासलं सुनेगाव सायळा. एकदम चांगले मोठ्या मापाचे बैल आहेत. घ्यायचा असेल तर नक्की कॉल करा मित्रांनो. बघू शकता एकदम चांगल्या प्रतीचे गोरे आहेत. हां हां,
दोन्हीचे दोन्हीचे 90.
90,000 सांगायचे. दाती कशी दोन्ही?
4 4.
4-4 आहे दोन्ही पण. कामाला झुपलेली.
हां, कामा घेतली.
तर मित्रांनो बघू शकता 4-4 दाताला आहेत वासरं, कामाला पूर्णतः झुपलेत. कामाची मारण्याची खात्री आली मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचे जोडं लोहा बाजारात येतात मित्रांनो. बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. पायाच्या ह्याच्यात बघून घ्या एकदम चांगलं. गाव कोणतं तुमचं?
सुनेगाव.
सुनेगाव, कुत्रे सुनेगाव.
कितीला सुनेगाव?
बरं. काय मारत गिरत नाही ना बा, काय बट्टा नाही.
नाही नाही, मारत नाही, काही नाही.
तुमचा नाव नंबर हो?
बाजीराव जाधव.
Bajirao Jadhav. Mobile number?
8412 089 640.
8412 089 640. ठीक आहे. व्यवहारात आले होईल कमी रमी.
हो हो.
ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता मालकाचा नाव नंबर दिला आहे. घ्यायचा असेल तर नक्की कॉल करा मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे गोरे, 4-4 दाताला आहेत. किमतीला 90 सांगायले, व्यवहारात आलं काय कमी रमी होईल मित्रांनो. कसे आहेत दाताला?
दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का मित्रांनो? बघू शकता दोन दोन दाताचे गोरे आहेत मित्रांनो. लोहा बाजारात आलेत, काळ्या भांड्या कलरमध्ये. कुठले तो बाय?
पोलीस
पोलीसवाडीचे का? बरं बरं.
कोण आहे? चांदोबा पोलीस आहेत का?
नाही.
तुमचं नाव?
नागेश फुले.
नागेश पोले का? बरं. किती एकच जोड आहे का बाय?
एकच जोड.
काय सांगायला यायचे?
त्याचे 75.
75 सांगायला का? तर मित्रांनो बघू शकता 75 सांगायले. दाताला दोन दोन दात आहेत मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे गोरे बघू शकता. पोलीस वाडीचे आहेत मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. दाती दोन दोन आहे. किमतीला 75 सांगायले. व्यवहारात आले कमरे म्हणून मित्रांनो बघू शकता. एकदम भारी गोरे आहेत. घ्यायचं असेल तर मालकाचा नाव नंबर देतो. भाई आपला नाव नंबर काय? नाव नंबर तुमचा?
नाव नंबर नागेश पोले 73 87 42 99 53.
हां, मोबाईल. ठीक आहे. तर मित्रांनो मालकाचा नाव नंबर दिला आहे. चांगल्या क्वालिटीचे गोरे आहेत. कामाला गिमाला पूर्ण आणलेले बाय.
हा.
बघू शकता मित्रांनो, कामाला गिमाला आणले आहेत. एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. किमतीला फक्त 75 सांगायचं मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे बाजार रेट चालू आहेत मित्रांनो लोहा बाजारातील. अजून तुम्हाला काय रेट चालू आहे या व्हिडिओ माध्यमातून पूर्ण तुम्ही बघून घेऊ मित्रांनो.
दिली नाही हो दादा, भाव करून न्या. बरोबर, चक्कर मारून या. अशा हातापायाची बघा.
दाती कशी आहेत बाया? दाती कशी आहेत हो?
आदत आदत.
आदतमध्ये आहेत का? तर बघा मित्रांनो, आदतमध्ये कशा प्रकारचे वासरं राहतात लोहा बाजारात बघून घ्या.
भैया त्याच्या आधी येते तर नंबर आहे काय नाही, 25 फोन येते मला.
कामाला चालू लावले आहेत ना बाया?
चालू आहे, चालू.
चालू आहेत का? किमतीला काय सांगायला व्हायचे?
85.
85 सांगायला का? तुम्ही पोलीस वाडीचे आहेत का?
हा, पोलीस.
बरं बरं. तर बघू शकता हे देखील आदतमध्ये आहेत मित्रांनो. किमतीला 85 सांगायले, व्यवहारात कमी रमी होऊन कामाला पूर्णतः चाललेले आहेत. हे देखील पोलीस वाडीचे आहेत मित्रांनो. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचे जोड आहेत मित्रांनो. बघू शकता दाताला गीताला आदतमध्ये आहेत मित्रांनो. पूर्णतः बघून घ्या. शिंगशिंगोटी पायामध्ये बघून घ्या. किती आहेत बाया तुमचे? एकच
ते दोन आहे, तिथं दोन आहे.
ते दोन आहेत का?
नाही नाही, ते वरले ढवळे.
ढवळे दोन आहेत का? बरं. तुमचं नाव काय आहे बाय?
दत्ताबाज घे.
दत्ता बाजगीर का?
हो.
बरं. तुमचा नाव नंबर बाय?
98 34 90 46 01.
98 34 90 46 01. ठीक. तर मित्रांनो मालकाचा नाव नंबर दिलेला आहे. घ्यायचा असेल तर नक्की कॉल करा मित्रांनो. चांगल्या आदतमध्ये गोरे आहेत. किमतीत आल्या व्यवहारात आल्या जमून देते मित्रांनो. काय सांगायला व्हायचे?
82.
82 सांगायले का? आदत आहेत का? बघा मित्रांनो किमतीला 82. गाव आपलं हो? गाव शेलाळीचे का? बघा मित्रांनो गाव शेलाळी, आदतमध्ये किमतीला 82. बघा वासर कसे आहेत मित्रांनो.
कुठे बघून या सौदा हाकलं तर वापस घेतो.
गोड असे मोकळे. एक एक सोडून बघ. नंतर सोडू एक एक. तुला जाय बाटला घेऊन, कुठला जाय बाटला घेऊन.
वासरं फक्त रायगडामधले होत, सोयीमध्ये वासरं नव्हते, सोयीमधले नाही होत. पाय बघ टेन्शन कुठं बघ टेन्शन नाही.
कामाला यायला झोपलेले आहेत.
हो, कामाला लावलेले आहे.
बरं.
41.
41 सांगायला. दाती कसे तो?
दोन दोन.
दोन दोन. कामाचे पूर्ण आहेत.
हो.
बघा मित्रांनो, काळ्या टिक्या कलरमध्ये आहेत, कपाळाला भाशिंग मित्रांनो. 41 सांगायले, दाताला दोन दोन मध्ये, कामाचे पूर्ण आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. पोलीसवाडीचे आहेत तुम्ही. नाव काय हो तुमचं?
अशोक बालाजी धुळगुंडे.
अशोक बालाजी धुळगुंडे. काय बटाणे मारे पैसे काय नाही, सगळं वापस राहील.
काहीच नाही, काहीच काहीच. हो.
तुमचा नाव नंबर?
नाव अशोक बालाजी धुळगुंडे, 80 80 56 32 00.
फायनल काय नाही हो एक द्यायची याची?
मागा की तुम्ही.
हा, त्याचे लाखाच्या आत होते का?
मागा की. नाही, वर जाऊ.
हां, वरी द्यावं लागते का?
हो, 1.25 लाखाला दूध बघ.
1.25 लाखाला का? तर मित्रांनो बघू शकता, एकदम भारी वासरे, कपाळाला टिकेत मित्रांनो, पूर्ण काळे असून कपाळाला टिकेत, एकदम टॉप क्वालिटीचा जोड. घ्यायचा असेल तर मालकाचा नाव नंबर दिलाय, विनाकारण कोणी फोन करू नका. घ्यायचा असेल तर मालकांना नक्की कॉल करा मित्रांनो. लोहा बाजारात, गंगाखेड बाजारात याची दावण राहते मित्रांनो, पूर्णतः कामाचे राहते त्याच्यापाशी. बघून घ्या, एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे.
त्याची एक धाव.
एकदा सांगितलं. दाती कशी तो?
दाती सहा सहा.
सहा सहा. कामाचे मारण्याचे पूर्ण रंग खाते.
पूर्ण पूर्ण हो, आपलेच आहे.
हे बी आपलेच आहे. यायचे काय सांगायले?
41 सांगितले.
1.40. दाताला 4-4.
दाताला चार चार.
कामाची किंमत पूर्ण.
पूर्ण गॅरंटी.
आपलं गाव?
पोलीस वडे.
पोलीसवाडी. नाव तुमचं?
कमलाकर गणेशराव बाजगीर.
गजगीर. बरं, बाजगीर का?
बाजगीर.
बरं बरं. Mobile number?
86 68 86 94 28.
हां. व्यवहारात आल्या कमी रमी, व्यवहारात आले होईन कमी रमी.
हो, व्यवहारात आल्यावर होईल ना.
2 लाख.
सांगायला 2 लाख. दाताला?
दाताला दोन दोन.
हां, दोन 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 आहेत दाताला.
दाताला दोन दोन आहेत.
बरं.
चार चार आहेत ना.
बघा मित्रांनो, चांदाबा पोले यांची दावण आहे, पोलीसवाडीचे. एकदम टॉप क्वालिटी यांच्यापाशी बैल राहतात मित्रांनो, पूर्ण शिर खात्रीशीर राहतात, बघून घ्या.
बोलो यायला तो.
एकदम मोठ्या मापाचे आणि खात्रीशीर गोर राहतात मित्रांनो यांच्यापाशी. दाताला दोन दोन आहेत मित्रांनो, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीची वासरे. आज सध्या किती तुमचे सगळे टोटल किती आणलेत आज?
आज 12 बैल आहेत.
12 बैल आहेत, 6 जोड्या मित्रांनो, 6 जोड्या 12 बैल आहेत मित्रांनो.
12, 6 जण.
यांची 2 लाख रुपये सांगायले, दाताला दोन दोन दात आहेत मित्रांनो. कामाची मारण्याची पूर्ण खात्री राहील मित्रांनो, बघू शकता.
एकदम भारी जोड आहे मित्रांनो. त्यांचा नाव नंबर देखील दिला आहे मित्रांनो. तुम्हाला या व्हिडिओ माध्यमातून त्यांच्या पूर्ण दावून दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता. द्यायची घ्यायची कमी रमी होईल मित्रांनो.
दाताला 4-4.
चार चार दोन्ही पण. काय किमतीचे काय आहे ते? 31. पूर्ण कामाचे पक्के.
कामाची गॅरंटी.
तर मित्रांनो बघू शकता, एकदम एक बी असा बट्टेल बैल नसतो यांच्या दावणीला. पूर्णतः मोठ्या मापाचे आणि कामाचे बैल राहतात. दाताला सहा सहा आहेत मित्रांनो. किमतीला 31. व्यवहारात आल्यावर नक्कीच व्यवहार कमी रमी होईल मित्रांनो. आपल्या चॅनल मार्फत आले तर नक्कीच कमी रमी होईल मित्रांनो. बघू शकता. याची काय सांगायला गोऱ्याची?
गोरीचे 140.
जोडीचे का?
हो, ते दाताला 2-2 आहेत.
दाताला कसे दोन्ही पण? दोन दोन आहे दोन्ही पण.
हो.
बरं, मित्रांनो बघू शकता, दाताला दोन दोन आहेत. किमतीला 41 सांगायला, व्यवहारात आल्यावर नक्की कमी राहील मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचेच म्हणजे टॉप क्वालिटीचे जोडे राहतात मित्रांनो यांच्या दावणीला. बघू शकता, पलीकडे 4, हे 2 6, हे 2 8 आणि 2 10. 10 बैल आहेत आता सध्या यांच्या दावणीला मित्रांनो. पूर्णतः कामाचे बैल राहतात. या व्हिडिओ माध्यमातून पूर्ण तुम्हाला दावून दाखवले मित्रांनो त्यांची. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे जोडे. प्रत्येक जोड तुम्ही बघून या व्हिडिओच्या माध्यमातून. तुमचा नाव नंबर सांगा.
मोरो सुभाष चांदा पोले, राहणार पोलीसवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर 7972 0502 79 शेवटला.
हा, आपल्या चॅनल मार्फत आल्या कमी रमी करून देता. ठीक.
हो, देऊ ना.
दर बाजारी धावून राहते.
हो, दर बाजार इथंच या जागेवर होती गावात.
कोणकोणता बाजार करता तुम्ही?
बाजार आपला जामचा, हाळीचा आणि लोहा.
जांब, हाळीन, लोहा.
हा, आणि गंगाखेडा येतात.
कधी मध्ये येता?
हो.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकता यांच्या घरी देखील गेल्या तुम्हाला बैलजोडी मिळून जाईल मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे यांच्यापाशी बैल राहते. बघू शकता, एक देखील बटेल जनावर नसते. पूर्णतः मोठ्या मापाचे आणि पूर्ण कामाचे बैल राहतात मित्रांनो. व्यवहारात आल्यावर नक्कीच जमून देते.